नमस्कार, D news channel Barshi. अ, संभाजी ब्रिगेड वैराग तालुका, बार्शी तालुका अ, तालुका अध्यक्ष अ, आनंद काशीद साहेब आनंद काशीद साहेब अ, अ, मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीत उपोषणाला बसले की यांचा आनंद साहेबांचा रेकॉर्ड आहे की बार्शीत उपोषणाला बसतात. अ, आज त्यां सहावी वेळ आहे उपोषणाची आणि दुसरा दिवस आहे. यांच्या मागण्या काय, आनंद काशीद सरांचे मागण्या काय आहेत ही आपण त्यांच्या समक्ष बोलू. आनंद काशीद सर, आपल्या मागण्या काय आहेत?
जय जिजाऊ, जय शिवराय. आमच्या मागण्या श्री मनोज जरांगे पाटील यांनी शासन दरबारी पाठवलेल्या आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधलं आरक्षण मिळावं ही आमची मुख्य मागणी आहे. आता आपण बघितलं असलं, मागच्या जवळपास सव्वा वर्षामध्ये मराठा समाजाच्या लाखोनो कुणबी नोंदी या महाराष्ट्रामध्ये सापडल्या आहेत. ज्यांची कुणबी नोंद सापडली त्यांनाच फक्त आरक्षण मिळते आणि ज्यांची नोंद सापडणार त्यांना मिळत नाही. मग ज्यांची नोंद सापडली ते मराठी आरक्षणात आणि ज्यांना नोंद सापडली ते आरक्षणाच्या बाहेर. अशी कुठलीही तर जात आहे की ज्यांच्या नोंदीवरती तुम्ही आरक्षण दिलं, मग नाही दिलं तर मराठ्यांच्या ऑलरेडी नोंदी सापडल्यात, त्या नोंदीला अनुसरून त्या ठिकाणी मराठा समाजाला कुणबी म्हणजेच ओबीसीमधलं आरक्षण मिळावं ही आमची रास्त मागणी आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मराठ्यांना दिलेलं आरक्षण आहे ते हक्काचं आरक्षण मागण्यासाठी मराठा समाज आज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून उपोषणामध्ये आणि आंदोलनामध्ये आहे. त्याचबरोबर अंतरवाली सराटीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या समाज बांधवांवरती गुन्हे दाखल झाले आहेत ते सगळेच्या सगळे गुन्हे माघारी घ्यावे ही देखील मराठा समाजाची मागणी आहे. अशा अन्य सहा सात मागण्यासह मराठा समाज या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. आमची शासनाला, सरकारला विनंती आहे की मराठा समाजाच्या मागण्या तुम्ही मान्य करा, कारण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मराठा समाजानं तुम्हाला भरभरून मतदान केलं आणि कधी नव्हे ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं तुमच्या त्या ठिकाणी जागा निवडून आल्यात, त्याची परतफेड करायची ही वेळ आता सरकारवरती आली आहे. कारण मराठ्यांनी त्यांचा मतदान तुम्हाला देऊन तुम्हाला मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी खुर्चीवर बसवलेलं आहे. आता तुम्ही मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण द्या आणि मराठा समाजाला न्याय द्या, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
आनंद काशीद सर यांची म्हणणे आपण ऐकले. सामान्य कुटुंबातले आनंद काशीद सर आज मराठा समाजासाठी जीवाचे प्राण म्हणजे त्यांची मध्ये तब्येतसुद्धा बिघडलेली होती, तब्येतीचा विचार करत नाहीत. अशा व्यक्तीला समाजाने तर सोडा, पण सरकारनेही लक्ष देणे गरजेचे आहे. कोणतीही अपेक्षा, कोणतीही ह्यांना ग म्हणजे अपेक्षा न करताही लढत आहेत, तरी सरकारने लक्ष देऊन त्वरित मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्या, हीच डी न्यूज चॅनलतर्फे आमचेही सरकारला एक निवेदन आहे. धन्यवाद काशीद सर, आभारी आपले.